तुमचं आहे? बघू शकता किती मोठ्या मापाचे बैल आहेत तेरेबंदीसाठी. बडाव बैल पूर्ण ताकदीचे, काळ्या रानाच्या शेतीसाठी आणि तेरेबंदीसाठी लागणारे. नाव पत्ता सांगताय? नाव पत्ता,
कन्नड़.
नाव हे सर.
हमार गांव नाव, हमार गांव मुधोळ है.
हम्म नाम नाम रियाज
नाम रियाज मुधोळ.
मुधोळ, गाव मुधोळ, तालुका
हम्म हाँ, मुधोळ, तालुक मुधोळ, जिला बागलकोट.
तालुका मुधोळ, जिल्हा Bagalkot.
हाँ,
Mobile number double nine four five double zero one zero four one.
double nine four five double zero one zero four one.
ये आप लेके आए क्या?
हाँ, आपला है.
याचं नाव काय?
इसका नाम त्रिबल पाय है.
ट्रिपल पाय.
हाँ, त्रिबल पाय.
और इसका
होरी है, होरी.
होरी.
हाँ,
ये कितने साल का हुआ है होरी?
ये अभी लिया हम, अभी लेके एक पाँच छः महीना हो गया वो.
दाताला जुळलं आहे सगळं, दाताला जुळलं आहे.
हाँ हाँ.
हां हां.
कुठलं आहे? जमखंडी. बैलाचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. नाव काय आहे तुमचं मालकांचं?
अबिद अपराज.
अभि अपराज.
अपराज.
गाव जमखंडी, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट.
जमखंडी. बागलकोट.
मोबाईल नंबर आहे?
त्याच्याकडे आहे, त्याचा आहे.
हा तेरेबंदीसाठीच वापरला जातो की शेती कामासाठी पण वापरला जातो?
बैल घेऊन.
बैल शेतामध्ये पण काम करण्यासाठी वापरला जातो, फक्त तेरेबंदीसाठी वापरला जातो.
नाही.
बैलांचे माप किती मोठे आहे. प्युअर खिल्लार बावधान बगाडासाठी लागणारे प्युअर खिल्लार मोठ्या मापाचे बडाव बैल, शेती कामासाठी लागणारे मोठ्या मापाचे बडाव बैल. सोन्या पाचशे पन्नास बघा. हा तुमचा आहे? हा कशासाठी वापरला जातो?
हे गया भरवायसाठी.
गाय भरवण्यासाठी आणि ह्याच्यासाठी पण,
हां, ह्या गाडीला पण चालतंय की पळायला.
तेरेबंदीसाठी पण चालतोय,
हां, ह्या शर्यतीसाठी चालतं या, मग शेतात पण चालतं या गाय.
शेतात पण चालतोय, गाई भरवण्यासाठी पण चालू आहे.
हां, मग गाय मग गायला पण चालू आहे की ते
कुठल्या खाणीत नाही लाईन काय त्याची?
लाईन म्हणजे ते
म्हणजे
कुठल्या खांद्याला पळताय ते?
ते होय, त्याचं आई वडील होय.
आई वडील आई हां
ते आम्ही इथं जिरग्याळमध्ये व्यापाऱ्यापासून घेतले या बैल.
जिरग्याळमध्ये.
हां, ते व्यापाऱ्यापासून बैल घेतले या.
हं.
मग त्यानं कुठनं ते शिरूरला कोंडीबा महाराज म्हणून आहे म्हणा, तिच्यापासून त्याच्यापाशी आले वाटतं ते.
हां, असं आहे.
हां, ते खिळेगावपाशी शिरूर.
शिरूर कोणता?
हां, तालुका हे येते या आतनी, जिल्हा बेळगाव येते.
खिळेगाव, तालुका अतनी.
तिथनं त्यानं आणलं होतं.
हां, जिरग्याळच्या कोणत्या व्यापाऱ्याकडून तुम्ही घेतला?
मग तिथनं ते कुमार कोरे जे म्हणून आहे.
कुमार कोरे म्हणून.
हां, ते कुमार कोरे म्हणून आहे, त्याच्यापाशी आम्ही घेतलो होतो.
हं, हं.
मग त्याचं वय आता तीन साडेतीन वर्ष आहे.
त्याचं वय काय झालं आता? किती दाते आहे आता तो?
ते आता सायदा आलं या.
साई दाते. मालकांचं म्हणणं आहे गाई भरवण्यासाठी चालू आहे, शेतीला पण चालतोय आणि तेरेबंदीच्या शर्यतीसाठी पण चालू आहे.
लई करंट फुल आहे त्याला.
हे पण तुमचेच काय?
हे नाही, ह्याचं- ह्याचं आहे ते.
तुमचं आहे का हे?
हे आमचं नाही, तिकडचं आमचं.
पलीकडचं.
हां, पलीकडं.
तुमचं नाव सांगा ह्याचं सोन्याच्या मालकांचं.
माझं नाव राजू सो कृष्णा सोलंकर, गाव बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
गाव बिळू, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर सांगा.
फोन नंबर शहाण्णव सदतीस सतरा अठ्ठ्याण्णव बहात्तर.
शहाण्णव सदोतीस सतरा अठ्ठ्याण्णव बहात्तर. तुमचं नाव सांगा.
परशुराम शंकर काळे,
परशुराम शंकर काळे, गाव बिरुळ.
बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर शहाण्णव एकोणपन्नास तेवीस एकोणचाळीस.
पुन्हा एकदा हळू सांगा.
सत्याहत्तर शहाण्णव एकोणपन्नास तेवीस एकोणचाळीस.
तेवीस एकोणचाळीस. काय वय आहे बैलाचं आता?
बैलाचं <coughs> सात आठ वर्ष.
सात आठ वर्ष. जुळलं आहे म्हणायचं सगळं. बैलाचं नाव काय?
सागर.
सागर. हां
ते बैल काय आलं तर गिऱ्हाईक द्यायचं की, चांगलं गिऱ्हाईक आलं तर द्यायचं की हो त्याला.
हां हां हां.